शनिवारी ठाण्यातील काही भागात पाणी नाही. ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील वागळे प्रभाग समिती व लोकमान्य सावरकर नगर प्रभाग समिती अंतर्गत इंदिरानगर संप येथे पाणीपुरवठा करण्यासाठी नव्याने अंथरण्यात आलेल्या एक हजार एकशे अडुसष्ट मिमी व्यासाची जलवाहिनी कार्यान्वित करण्यात आली आहे येणार आहे. यासाठी नितीन कंपनी जंक्शन येथे सातशे पन्नास मिमी व्यासाच्या जलवाहिनीवर व्हॉल्व्ह बसवण्याचे काम करणे आवश्यक असल्याने शनिवार दिनांक एक नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजेपर्यंत एकूण चोवीस तास पाणीपुरवठा बंद ठेवण्यात येणार आहे. सदर शटडाऊन कालावधीत ठाणे महानगरपालिकेअंतर्गत इंदिरानगर जलकुंभ, श्रीनगर जलकुंभ, वारलीपाडा जलकुंभ, कैलासनगर रेनो टँक, रुपादेवी जलकुंभ, रुपादेवी रेनो टँक, रामनगर जलकुंभ, येऊर एअरफोर्स जलकुंभ, लोकमान्य जलकुंभ अंतर्गत येत असलेल्या भागांचा पाणीपुरवठा चोवीस तासासाठी पूर्णपणे बंद राहणार आहे. पाणीपुरवठा सुरू झाल्यानंतर पुढील एक ते दोन दिवस कमी दाबाने पाणीपुरवठा होणार असून पाणी कपातीच्या काळात नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करून महापालिकेस सहकार्य करावे असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे.